नमस्कार. आज नवोदय परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि तो निकाल पाहण्यासाठी आपल्याला CBSEची एक लिंकसुद्धा आपल्याला सर्वांशी शेअर केलेली आहे. तर ही लिंक जी आहे त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं. ही लिंक क्लिक केल्यानंतर क्रोम किंवा जे कुठलं ब्राउझर आहे त्या ब्राउझरमध्ये आपण त्याला ओपन करायचं. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा ॲडमिट कार्ड टाकायचं आहे, मग त्याचा रोल नंबर टाकायचा आहे, नंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. आता या ठिकाणी एक ॲडमिट कार्ड या ठिकाणी मला व्हॉट्सअपला आलेलं, जसं या ठिकाणी नंबर आहे 2195911, तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे 2195911. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, इथं आपल्याला मॅन्युअली डेट ऑफ बर्थ टाकायची नाही आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं आहे, समजा या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ 13 मे 13 आहे, तर आपण काय करतो आहे 13-5 असं टाकतो आहे, तर आपल्याला रिझल्ट पाहायला मिळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला इथं मार्च 24 दिसते, या मार्च 24ला आपल्याला क्लिक करायचं. 2024 दिसते आता फक्त 2024ला क्लिक केलं तर आपल्याला 2019पासून इसवी सन दिसतात, परंतु आपल्याला 2013 पाहिजे, म्हणून समोरचा जो ॲरो आहे त्या ॲरोला क्लिक करा. त्या ठिकाणी त्याच्या मागचे इसवी सन आपल्याला दिसतील, त्यातलं 2013 सिलेक्ट करा. त्यानंतर जो महिना आहे डेट ऑफ बर्थमध्ये त्या महिन्याचं नाव सिलेक्ट करा आणि नंतर दिनांक, जसं की आता 13 मे 13 अशा पद्धतीने आपली ती दिनांक आली पाहिजे. तर या ठिकाणी चेक रिझल्ट करायचा. तर या ठिकाणी पहा, sorry you are not considered for admission in main select list, याचा अर्थ आपलं सिलेक्शन मुख्य यादीमध्ये या यादीत झालेलं नाही. अशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट चेक करायचा आहे. आणि जो विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट होतो तर त्या ठिकाणी त्याचं कॉंग्रॅच्युलेशन म्हणून त्या ठिकाणी त्याला त्याचं नाव येईल. धन्यवाद.